मी शेवटच्या क्षणापर्यंत सांगितलं ना तुम्हाला, आपण जरी बैठकीच्या शेवटाकडे असलो, आपला पहिल्यांदा शब्द आहे ना आत्ता पण मी मरण पण मागं नाही हटणार तुमच्याशी गद्दारी नाही करणार. आणि मी माझ्या कुटुंबाला तसं सांगितलेलं आहे, जाहीर कुटुंबाला सांगितलं, माझ्या परिसरातल्या लोकांना माहिती, 123 गाव म्हणजे 11 तालुक्यातले गाव आहेत. मीच माझ्या परिवाराला सांगितलं, बापाला सुद्धा सांगितलं, तुम्हाला 4 पोर आहेत, 3 पोरावर आनंद व्यक्त करायचा जर मेलो तर डोळ्याला पाणी सुद्धा नाही आणायचं. आणि बायकोला सुद्धा सांगितलं, मी क्षत्रिय मराठा, लढायला एकदा उतरला तर मागे सरकत नाही, कुकूपासून तयार राहायचं, तो आला तर तो नाही तर समाजात मी हटणार नाही, तुम्ही त्याची काळजीच करू नका. फक्त तुम्ही बी आता कशात कमी पडू नका, तुम्हाला देवाने काही कमी केलेलं नाही कोणाला. हा, मतभेद भेद जळून द्या तिकडे, काय मतभेद बांध ठोकरे नाही मतभेद काय दुसरं काय. आताचे लग्न सांगतो तुम्हाला, मला मोजता येणार तितके लग्न झाले. एकदाच म्हणलं फक्त साधे लग्न करा, इंजिनियर पोरं सुद्धा 70,000 सामानावरच लग्न करायला लागले. बांध फोडाय सुद्धा मराठी ग्रामीण भागात आता कमी केले, खुशाल 2-2 फूट सोडून दिले. जे 13-13 वर्षे बोलत नव्हते आमच्या शेजारी गाव, एकमेकाचं दार सुद्धा बघत नव्हते राजकारण्या लोकांमुळे. यांचे पोरं मोठे व्हायचे आणि वाटोळे आपल्या घराचे व्हायचे, एकामेकाच्या दारात उभा राहत नव्हते. नुसता गावात गेलो तर दोघं एकत्र बसायला लागले. वैरच लोकांनी कमी केले, वैरच लोकांनी कमी केलं आपलं. म्हणून आपल्याला नको मतभेद असले तरी बघितलं असलं डोळ्यानं तरी म्हणून इथून पुढे नीट राह, तुला गंगा धुवून आणतो आम्ही. काय करता मग आता इथून पुढे नीट राह म्हणून इथून पुढे फक्त करू नको. इथून मग झालं असेल सगळे सोडून द्या, असं नसं माहित नाही. त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आपल्याला खरंच वेळ लय बरं का. मी तुम्ही माझ्यापेक्षा किती ज्ञानी आहेत मला चांगलं माहिती, तरी मी पोरगा म्हणून माझ्या आडाने भाषेत सांगतो, आपल्या जातीला सगळ्यांनी घेरलंय, कमवून घेरलंय, काहीच माहित नाही. आपला माणूस म्हणलं की कामच होत नाही आणि आपला नोकरीला टक्का कमी झाल्यामुळे आपल्या फायलीवर सही बी होत नाही आणि आपल्याला कोणी मदत करीत नाही. इतकी भयान परिस्थिती झाली, चारही बाजून आपल्याला चेंगरा ठरली. त्याच्यामुळे मतभेद सोडूनच द्या, जाऊ द्या तिकडे, त्याला जाळूनच टाका, काहीच नाही राहिलं त्याच्यात, कोणचंच वैर नाही आपलं. थोडीफार मोठेपणाचे रुसाफुटी असेल, एवढे ह्या आंदोलनात तुला नाही मान मिळत, नको मिळू दे बाबा, माग सर काय करतो, मला कचाकच घोडे लावतात भाऊ. ओके सर, खोटं नाही बोलत मी, मी गपचीप सहन करतो, मग जाऊन देऊन दे आता, नंतर बघू आरक्षण संपल्यावर काही काम आहे का आपल्याला.